नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत उत्तम पुरुषाचा संग धरावा, छन्न स्थविराची कथा. छन्न हा एकेकाळी राजपुत्र सिद्धार्थाच्या रथाचा सारथी होता. तो अतिशय हट्टी आणि उर्मट होता. जेतवनात राहत असताना तो बुद्ध प्रमुख शिष्य सारीपुत्राला नेहमी फैलावर घेत असे. भगवंताबरोबर मीच घरदार सोडले, त्यावेळी दुसरा कुणी नव्हता. परंतु आता मी सारीपुत्र आहे, मी मोगलायन आहे, मी अग्रश्रावक आहे म्हणून मिरवतात. तथागतांना जेव्हा कळले तेव्हा त्यांनी दोन वेळा समजावले. तथागत सांगत असताना गुपचूप ऐकून घेऊन पुन्हा तसेच वागायचा. तिसऱ्यांदा त्याला बोलून उपदेश देताना बुद्ध म्हणाले, छन्न, दोन्ही अग्रश्रावक तुझे कल्याण मित्र आहेत, उत्तम पुरुष आहेत. अशा कल्याण मित्रांचा संग धर, त्यांचे अनुकरण कर. त्यावेळी त्यांनी पुढे ही गाथा सांगितली. न भजे पापके मित्ते, न भजे पुरिसा धम्मे, भजेत मित्ते कल्याणे, भजेत पुरिसुतम्मे. अर्थ, वाईट मित्रांची संगती करू नये, अधम्म पुरुषाचा सहवास टाळावा, सन्मित्राची संगती करावी, उत्तम पुरुषाचा सहवास करावा, सार पुरुषोत्तमाची संगती करावी. यापुढील भागात आपण पाहणार आहोत प्रसन्न चित्त सुखाने झोपतो. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.